Kolhapur जिल्ह्यातून यंदा 319 मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जाणार आहेत. या यात्रेकरूंच्या लसीकरणाचा कार्यक्रम आज पार पडला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात CPRच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लसीकरण केलं. दरम्यान राज्य हज कमिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी इम्तियाज काझी यांनी Kolhapur ला भेट देऊन भाविकांना मार्गदर्शन केलं. यंदा भाविकांच्या सोयीसाठी सुविधा ॲपची निर्मिती केली आहे. त्याद्वारे हज यात्रेदरम्यान होणाऱ्या अडचणी भाविक सोडवू शकतात, असं काझी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातून यावर्षी 319 मुस्लिम भाविक हज यात्रेला जाणार आहेत. या यात्रेकरूंना हज प्रवासादरम्यान आणि यात्रा काळात करावयाच्या विधीबाबत मार्गदर्शन करण्यात येते. लिमराज फाउंडेशन आणि हज फाउंडेशन यांच्या वतीनं आज या भाविकांना CPRमध्ये लसीकरण करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत लसीकरणाचा कार्यक्रम झाला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकानं लसीकरण केलं. त्यानंतर मुस्लिम बोर्डिंगमध्ये हज यात्रेकरूंना मार्गदर्शन करण्यात आलं. दरम्यान राज्य हज कमिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी इम्तियाज काझी यांनी या शिबिराला भेट देऊन भाविकांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील 27,000 भाविकांनी हज यात्रेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी सुमारे 20,000 यात्रेकरूंची निवड कमिटीमार्फत झाली आहे. हे यात्रेकरू 2 ते 6 जून या कालावधीत मुंबईवरून हज यात्रेसाठी रवाना होतील. त्यासाठी लिमराज फाउंडेशन आणि हज फाउंडेशनतर्फे मुंबईपर्यंत वाहनांची मोफत सोय दरवर्षी करण्यात येते. यावर्षी यात्रेकरूंसोबत Kolhapur आतील 2 सेवेकरींची निवड करण्यात आली आहे, असं इम्तियाज काझी यांनी सांगितलं. हज यात्रेच्या काळात सौदी अरेबियामध्ये असलेल्या भाविकांना कोणतीही समस्या येऊ नये यासाठी हज कमिटी ऑफ इंडियानं सुविधा ॲप हे नवं ॲप सुरू केलं. या ॲपचा वापर करून यात्रेकरू आपल्या समस्यांचं निराकरण करू शकतील, असंही काझी यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला हज कमिटीचे जुबेर अहमद, हाजी इक्बाल देसाई, समीर मुजावर, इम्तियाज बारगीर, रियाज बागवान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.